मोरया मंगलमूर्ती मोरया, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ॐ पयः पृथिव्यां पय ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु मह्यं पुनन्तु मा देव.
तर नमस्कार मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजल्यात आता 8:45 आणि मी आज तुम्हाला आमच्या मंदिरामध्ये घेऊन चालले गणोबा, गणपती बाप्पाचे आमचे गणोबा. तर आता गणपती बाप्पाचा अभिषेक आहे आमच्या 9 वाजता. तर आता 8:45 वाजल्यात. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. तर आवडला असेल नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हा बघा, हा पण लवकर उठलाय. आज अभिषेक आहे आमच्या गणपती बाप्पाचा आणि 26 तारखेला आमच्या गणपती बाप्पाचे सप्ताह बसणार आहे, पारायण. तर चला आता आपण निघूया गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये अभिषेक. तर हा बघा नक्की तुम्ही व्हिडिओ. चला निघूया. सगळा सांग, चल बोल, चल बोल. नाही, चला आपण जाऊया, निघूया आता मंदिरात भेटू. चला, झोप आली बघायला. चला. तर चला मंडळी, 9चा अभिषेक आहे आणि पहिला कुलदेवतेचं दर्शन घेतलं आम्ही आणि सगळ्यात पहिला आई आले आणि मी आले. अजून कोण आला नाही. चला वाट बघूया बाहेरला पण. चला. तर आमचा गणपती बाप्पा बघा, गणोबा, मस्त असं काम चालू आहे अजून. तर आता अभिषेक आहे बघा, 9 वाजले. हे बघा. तर चला मंडळी, आता अभिषेकला अजून थोडी मंडळी आमची जमली नाही, अजून जमल्यात. तर आता मी रांगोळी काढून घेतली आहे बघ, रांगोळी काढून घेतली. आणि इथं आहे अभिषेकचं सामान सर्व बघा. हे बघा, अजून काम चालू आहे मंदिरात आमच्या. हे बघा, आणि आस्ते आस्ते सगळे आलेले आहेत इथे बघा. तर भटजी येणार आहे, तर चला व्हिडिओ कंटिन्यू राहा आजचा अभिषेक गणपती बाप्पाचा. चला. तर चला मंडळी, आता अभिषेकला सुरुवात होणार आहे आणि आता भटजी पण आलेले आहेत, ते बघा. हे बघा, आणि इथं आई ताट भरते हळदी कुंकूचा. भटजी आलेले आहेत. चला, आता भटजी आलेले आहेत बघा, मांडायला सुरुवात केलेली आहे.
आणि ताई आणि भाऊ बसणार आहे आता अभिषेकला इथे.
समर्पयामि। हरिद्रादि सकल सौभाग्यमङ्गलद्रव्याणि समर्पयामि। पुण्डरीकायाभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः भवशुचिः। तीन वेळा पाणी प्यायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातावरती पाणी घ्या. तीन वेळा पाणी प्या. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. गोविंद इति हस्तो प्रक्षाल्य चौथ्यांदा पाणी सोडून द्या. गोविंदाय नमः. विष्णवे श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. स्मरणमात्रेण अक्षदानीं समर्पयामि. गणपती बाप्पांच्या मंगलमूर्ती मोरया. नमस्कारां समर्पयामि. नमस्करोमि. बसल्या जागी उभं राहून सूर्यनारायणाचा नमस्कार करा. जया जाय नसे जगाहे नसे भूमी आकाशाधारे असे सागरे मांगुळा श्री सूर्यनारायण देवेभ्यो नमो नमः. नमस्कारां समर्पयामि. समीक्षा ज्योतिकर बघून नमस्कार करा. तैलदीपाय नमः. घृतदीपाय नमो नमः. नमस्कारां समर्पयामि. नमस्करोमि. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि नमोऽस्तुते. तैलदीपाय नमः. घृतदीपाय नमो नमः. नमस्कारां समर्पयामि. नमस्करोमि. जमिनीला हात लावून नमस्कार करा. आधारशक्ते नमः. राष्ट्रपुण्यराज्ञा परब्रह्माणस्य अद्य ब्रह्मणो विधेराजेषु विश्वे नवाराहगर्भे वैवस्वतमन्वन्तरे अष्टामी. तुमचा वरदहस्त सदैव आमच्या पाठीशी राहू द्या, आमच्या कुटुंबियांच्या पाठीशी राहू द्या, अशी गणरायाला गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करायची. ओम प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहु दोषवी. गणपती बाप्पांच्या सुपारीवरती फुलक्ष. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती गजानन महाराज की जय. कलश घ्या समोर तुमच्या. कलश कलश
कलश देवाचा हा.
नारळ काढा तो. सुट्टे पैसे घ्या. बरोबर खालून वरती. ओम पूर्वे ऋग्वेदाय नमः. ऋग्वेदं पूजयामि. दक्षिणे यजुर्वेदाय नमः. यजुर्वेदं पूजयामि. पश्चिमे सामवेदाय नमः. सामवेदं पूजयामि. नारळाला गंध लावून द्या समोर. मध्यपामधि वरुणाय नमः. सचंदनं च समर्पयामि. ताई तुम्ही तांब्याला आणि नारळाला हळदी कुंकू लावून द्या. अपांगदेव देवेभ्यो नमो नमः. हरिद्रादि सकल सौभाग्य मंगलद्रव्याणि च समर्पयामि. नारिकेलफलं श्रीफलं ऋतुफलं समर्पयामि.
फुलं दुर्वा वाहून द्या कलशाला. हे घ्या, पाकळ्या वाहिल्या तरी चालते. अपां परिवरुणदैतेभ्यो नमो नमः. यथाशक्ति दुर्वाङ्गपत्राणि च समर्पयामि तथा च यथाशक्ति पुष्पाणि अर्घ्यं. पळी भरून घ्या पाण्याने. ताई, तुम्ही त्या पळीतल्या पाण्यामध्ये हळदी कुंकू सोडा.
नाही, नंतर टाकू.
ओम गंधस्नानं व्हायचंय ते गंधाचं पाणी थोडं थोडं दोन्ही ठिकाणी हा. वांगंधर्वाखनो स्वामी बृहस्पतिः द्वामोषधि सोमो राजा यद्वानश्मादमुच्यत. परत दोन वेळा साधं पाणी वाहायचंय. गंधस्नानं समर्पयामि. गंधस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं शुद्ध आचमनीयं जलं च समर्पयामि. पंचामृत वाहायचंय 5 चमचे, दोन्ही ठिकाणी वाहा. हरि ओम पयः पृथिव्यां पय ओषधीः पयो दिव्यन्तरिक्षे पयोदाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु मयं. गणपतये नमो नमः. यथाशक्ति पयादि पंचामृतस्नानं च समर्पयामि. मिक्स करा, मिक्स आहे ना थोडा. हरिः ॐ पयः पृथिव्यां पय ओषधीः पयो दिव्यन्तरिक्षे पयोदाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु मयं. पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनसा धियः पुनन्तु विश्वा भूतानि जातवेदः पुनेहि मा. पयादि पंचामृतस्नानं च समर्पयामि. पयादि पंचामृतस्नानान्तरेण शुद्धो नमस्करोमि. वाहिलेलं फुल घ्या, सुगंध घ्या, कपाळी लावा. गणपतये नमः. गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. हरिः ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसतनूभिर्व्यशेमहि देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो ददशवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः. कमी करतो अभिषेक. स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि. बालः सर्वशुद्धबालो मणिबालदार्मिणः श्वेतः श्वेताक्षो देवताय पशुपतये करनाजावा अवलिप्ता रौद्रा नवो रूपाः पारजन्याः. गंगा सिन्धु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेन्द्रतनया शरवन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्णजलैः समुद्रसहिता स्नानं सदा मङ्गल. गणपतये नमः. अष्टविनायक नमो नमः। लंबोदरदेवेभ्यो नमो नमः। सिद्धिविनायकदेवेभ्यो। येस, पाठीमागे जाऊ द्या. यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतय्य सहजं पुरस्तादायुषमकरं प्रतिमासा परावीतागासो श्रेयां भवति जायमानः तन्वीराजुवन्नैन्दी स्वाध्यो मन। समर्पयामि. अक्षता वाहून द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हाराला हात लावून नमस्कार करा. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया भूतानि पूजार्थं गणपतये नमो नमः. यथाशक्ति पुष्पाणि च समर्पयामि. दुर्वाङ्कुरपत्राणि च समर्पयामि. हे घ्या, दुर्वा फुल वाहून द्या. असा घ्या ना छोटा, द्या ना छोटा. हंदी बरुगः बरुगस्परि एवानो दुर्विव्रतनो सहस्रेण शतेन च गणपतये नमः. पायाजवळ ठेवा, थोड्याशा डोक्यावरती ठेवा दुर्वा. गणपतये नमः. यथाशक्ती दुर्वाङ्कुरपत्राणि च समर्पयामि. फुलं वाहून द्या. माल्यादीनि सुगन्धीनि लावा इथे थोडासा. श्रीखण्डं चन्दनं दिव्यं घण्टातो मनोहरं विलेपनं दुरद्रैक चन्दनं च समर्पयामि. चन्दनोऽसुपरि अक्षता वाहून द्या. अक्षतानि च समर्पयामि. ताई, तुम्ही हळदी कुंकू वाहून द्या. अहिरिय भोगैः वज्रे दिवाहंगाय एतिं परिपादमानः अष्टमो विश्वा वयुनानि विद्वान् पुमान् संपरिपादु विश्वतः. हरिद्रादि सकल सौभाग्यमङ्गलद्रव्याणि च समर्पयामि. सावकाश.
स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मब्रह्मणे नमो नमः. नैवेद्यामी. हातामध्ये अक्षता आणि फुलं धरून ठेवा. गणरायाची, गणपती बाप्पांची प्रार्थना करायची. गणपती बाप्पांना सांगायचंय, झालेली सेवा, झालेले कर्म तुमच्या चरणी अर्पण करत आहोत, ते गोड मानून घ्या. काही चुकलं असेल तर क्षमा करा. तुमचा आशीर्वाद, तुमची छत्रछाया, तुमचा वरदहस्त सदैव आमच्या पाठीशी राहू द्या, आमच्या कुटुंबियांच्या पाठीशी राहू द्या, अशी गणरायाला गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करायचे. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरी.
तर चला मंडळी, बाप्पाचा अभिषेक झालेला आहे, आता आरती चालू होणार आहे. तर चला कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघा.
महाराज की. सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपायाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी धरते माळ मुक्ता मूर्ती मात्रे माना श्रावण मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नावली गौरी कुमरा केसरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा मुक्तमणी मोरे जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय देव. लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भोजन वाहे ओवाळीन नमे नमः. त्वमेव माता पिता मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सर्वाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र ज्ञानराजा सुपात्र तया कविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. हरिः ओम. करालिते तदप्येष श्लोको मृगीतो अर्थः परमेष्ठारो मर्तस्यावसंगृहे आविश्वस्तस्य कामप्रिये विश्वे देवा सभा सभैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
ॐ महालक्ष्मी च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे। समर्पयामि। गणपति बाप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की जय। नमः पार्वती पतये, हर हर महादेव। एक देवी माते की जय, गणपती गजानन महाराज की। गणरायाला गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करायची, झालेली सेवा, झालेले कर्म तुमच्या चरणी अर्पण करत आहोत, ते गोड मानून घ्या. काही चुकलं असेल तर क्षमा करा. तुमचा आशीर्वाद, तुमची छत्रछाया, तुमचा वरदहस्त सदैव आमच्या पाठीशी राहू द्या, आमच्या कुटुंबियांच्या पाठीशी राहू द्या. घरामध्ये सदा सर्वदा सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदू द्या. गजानन महाराज की, लंबोदर महाराज की. तुम्ही स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा मारा, डोकं टेकून नमस्कार करा. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे. अन्यथा
आता अभिषेक झालेला आहे. आता हे बघा गणपती बाप्पाचा, आता सगळी पाया पडतात. हे बघा. आता इथे सगळे पाया पडतात बघा. चला, मी पण पाया पडते आता.
आपला आपला म्हणून बायकांचा असतो, आपलं आपला नाही असतो. ओम गणपती.
तर चला मंडळी, जस्ट घरी आले बघा आणि आमच्या गणपती बाप्पाचा शेंदुर लेपन पूर्ण झालेला होता, म्हणून त्याच्यासाठी अभिषेक ठेवला होता. तर तुम्ही पाहिलंच असेल पूर्ण ब्लॉगमध्ये हा. तर चला, कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर आपल्याला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय.